नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत एक नवीन अपडेट आलेले आहे आणि ते अपडेट काय आहे ती सविस्तर आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आपण जरी वेबसाईट पोर्टलवरती फॉर्म भरलेला असेल तर बऱ्याचशा जणाला रिसबमिट हे ऑप्शन पाहायला मिळत आहे. यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं स्टेटस काय आहे ते पाहायला मिळणार आहे. जरी आपलं रिसबमिट दाखवत असेल, जर आपलं स्टेटस रिसबमिट दाखवत असेल तर आपल्याला लवकरात लवकर हे स्टेटसचं रिझन काय आहे ते बघून तुम्हाला रिसबमिट करावं लागणार आहे. ज्यावेळेस आपण पोर्टलवरती फॉर्म भरत होतो त्यावेळेस आपल्याला आधार नंबर टाकून आधार व्हेरीफाय ओ टी पी टाकून आपल्याला फॉर्म लॉग इन करायचं ऑप्शन दिलेलं होतं. त्यावेळेस आपण आधार ओ टी पी टाकून आधार व्हेरीफायसुद्धा केलेलं होतं. तर आपल्याला आधारची जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपल्या फॉर्ममध्ये ऑलरेडी ऑटोमॅटिक सबमिट झालेली होती. तर त्या ठिकाणी आपल्याला आधारचं जे नाव आहे ते सुद्धा टाकायची गरज पडलेली नव्हती. पण परत एकदा या वेबसाईटचे अपडेट झाल्यापासून आता बऱ्याचशा जणाला रिसबमिटचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला स्टेटस बघायचं असेल तर लॉग इन या बटनवर क्लिक करा, तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्या. त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला तुमचं स्टेटस काय आहे ते पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, रिसबमिट तुमचं ऑप्शन असं दाखवत आहे तर तिथं आपल्याला रिझन काय आहे ते बघून घ्यायचं आहे. बऱ्याचशा जणाला रिसबमिट हे ॲप्लिकेशन स्टेटस पाहायला मिळत आहे. जर आपलं हे रिसबमिट का दाखवत आहे तर आपल्याला सर्वात आधी तुम्हाला या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. ह्या इथे क्लिक केल्यानंतर आपलं रिझन काय आहे ते चेक चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला Edit या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर विचारण्यात येईल, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा विचारण्यात येईल, तो कॅप्चा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असा फॉर्म, या अगोदर तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म तुम्हाला परत एकदा पाहायला मिळणार आहे. त्या फॉर्मचे डिटेल्स तुम्ही परत एकदा बघून घ्या. जे काही गोष्ट आपल्या या फॉर्ममध्ये चुकलेल्या आहे त्या तुम्ही इथं दुरुस्त करू शकता. ओपन केल्याच्या नंतर अशी माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर यापूर्वी तुम्ही अर्ज केले या ठिकाणी तुम्हाला अशी आधार कार्ड अपलोड करा म्हणून ऑप्शन दिलेला आहे. आधार कार्डचा समोरील बाजू आणि मा पाठीमागील बाजू तुम्हाला अपलोड करायचं ऑप्शन दिलेलं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्याच्या नंतर खाली तुम्हाला सबमिट ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे सर्व केल्याच्या नंतरच तुमचे जे काही सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये येणार आहे, तर हे केल्यानंतरच ते भेटतील. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.